लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचाराच्या साठी या ठिकाणी विरगावमध्ये आयोजित केलेल्या सभेचे अध्यक्ष, या गावचे ज्येष्ठ नागरिक वसंतदादा वाकचौरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, सतीशदादा भांगरे, जगदीशजी चौधरी, शिवसेना प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे आणि उपस्थित सर्वच बंधूंनो, खरं तर या ठिकाणी BJP सरकारसंबंधी रेवणनाथ देशमुख असतील, आमचे शिवाजीराव नेहे असतील, यांनी काही भूमिका विषयित केलेल्या आहेत. आणि आपण हे दररोज टीव्हीच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून कशा प्रकारे देशामध्ये BJP सरकारचं काम चालू आहे हे आपण बघत आहात. आणि म्हणून आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात आणि विरगाव तर हे राजकारणाची एक भूमी असलेलं गाव आहे, म्हणून आपल्याला फार काय शिकवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजची जी निवडणूक आहे ही लोकसभेची जरी असली तरी आजची निवडणूक ही महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ज्या प्रकारे या महाराष्ट्रावर गुजरातचे हे मोदी शहा अन्याय करतायत आणि एक प्रकार हा महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत, त्यांच्या विरोधामध्ये लढण्याची खरी निवडणूक आहे. मग या देशातला, राज्यातला शेतकरी असेल, या राज्यातला युवक असेल, कशा प्रकारे इथले उद्योगधंदे गुजरातमध्ये पळवण्याचं काम हे गुजराती करतायत, कशा प्रकारे इथल्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देणार नाही, सोयाबीनला भाव देणार नाही, उसाला दुधाला भाव देणार नाही, अशा प्रकारची भूमिका या देशाची सरकारची आहे. मधल्या काळात आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी आता अंशतः कांदा निर्यात सुरू केली आहे, परंतु कांदा निर्यात कोणती सुरू केली आहे? जो कांदा गुजरातमध्ये पिकतो, जो पांढरा कांदा आहे, फक्त त्याच कांद्याची निर्यात या देशातून परदेशात होणार आहे. म्हणून फक्त गुजरातच्याच लोकांची कांदा निर्यात करायची, महाराष्ट्रातल्या लोकांची कांदा निर्यात करायची नाही, अशा प्रकारचं धोरण या केंद्रानं घेतलेलं आहे. म्हणून जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे हा महाराष्ट्र उद्ध्वस्त करता येईल, कशा प्रकारे महाराष्ट्राचा नंगानाच या ठिकाणी करता येईल, या ठिकाणचा शिवसेना पक्ष फोडण्याचं काम केलं, राष्ट्रवादी पक्ष फोडण्याचं काम केलं, या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, अशा प्रकारची नाना त्या प्रकारे देशामध्ये आणि राज्यामध्ये हे मोदी आणि BJP सरकारचं काम करते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ह्या विरोधात ही निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक होणार आहे, या राज्यामध्ये 40 पार खासदार या राज्यात निवडून येणार आहेत. भाऊसाहेब वाकचौरे असतील, निलेश लंके साहेब असतील, या जिल्ह्यातले दोन्ही नेते आज निवडून आल्याचा रिपोर्ट या ठिकाणी मीडियाने दिलेला आहे. आणि म्हणून चिंता निवडणुकीत राहिलेली नाही, चिंता राहिली हा महाराष्ट्र वाचवण्याची, हा महाराष्ट्र धर्म वाचवण्याची. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ह्यासाठी आपल्याला सामोरं जायचं आहे. आणि म्हणून सर्वांनी आपण या ठिकाणी कंबर कसली पाहिजे. आम्ही सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, कोणी नेते या ठिकाणी नाहीत, परंतु ही भूमिका आमची अशीच आहे की कशा परिस्थितीमध्ये हे राज्य वाचवता येईल, हा देश वाचवता येईल, ही भूमिका आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आहोत. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब वाकचौरेच्या मशाल चिन्हावर त्या ठिकाणी मतदान करावं, अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.